नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे शेतात राहणाऱ्या संतोष मनोहर पांडे कुटुंबियाच्या शेतातील घरावर दिनांक 9 जून 2024च्या मध्यरात्री 12:15 वाजताच्या सुमारास 5 ते 6 अज्ञात दरोडेखोरांनी घरावर दरोडा टाकत धारदार शस्त्र व तलवारीचा धाक दाखवून मारहाण करत 8,50,000 किमतीचे 170 ग्रॅम सोने व शेतातील कापूस विकून आणलेले पैसे व पहिले शिल्लक असलेली 30 लाख रोख रक्कम असा 38,50,000 रुपयाचा ऐवज घेऊन दरोडेखोर पसार झाल्याची घटना घडली आहे. या दरोडेखोरांच्या घटनेने महागाव तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली असून सदरील घटनेने शेतात राहणाऱ्या संतोष मनोहर पांडे हे कुटुंबीय भयभीत झाले असता या गंभीर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप व उमरखेडचे विभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी भेट देऊन दरोड्यातील पीडित कुटुंबाला धीर देत पाहणी केली आहे. धारदार शस्त्राचा धाक दाखवून रोख रकमेसह सोन्याचे दागिने लुटल्याने दरोडेखोरांचा माग काढण्यासाठी येथे श्वान पथकासह फिंगरप्रिंट पथकांना पाचारण करण्यात आले होते. सदरील दरोड्यात भयभीत झालेले कुटुंब काय म्हणाले ते पाहूया.
मी म्हटलं, कान तोडू नका, तुमच्या पाया पडतो, मला मारू नका, कान तोडतो.
कोणत्या भाषेत कोणी बोलले ते?
हिंदीमध्ये, म्हणजे हिंदी कशी आपल्यासारखी हिंदी नव्हती, आम्ही जे बोलतो ते.
हां.
म्हणजे याच्यामध्ये बोलत होते ते.
काय काय गेलं तुमच्या इथून अजून घरातून?
ते आपली छोटी ताई आहे की नाही, ते तिचे मिस्टर वारले ना कॅन्सरनं, 4 महिने व्हायले.
हां. हां.
तर त्या ताईच्या पण अंगुट्या होत्या, तिच्या मिस्टरची अंगुठी होती, तिच्या गळ्यातलं म्हणजे आपल्या लोकांचे उतरवत येते ना 10व्या दिवशी, ते पूर्णच गळ्याचा हार होता, पायाच्या पैरपट्ट्या होत्या, ते चेक घेऊन गेले.
हां.
तर चेक नेलं, हुडकून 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 चेक नेलं दादा. खूप मारलं, खूप मारलं. तर छोट्या ताईला सगळ्यात लई मारलं.
किती वाजता आले ते?
या 11:45, 12.
रात्री? हां, काय म्हणले तुम्हाला ते?
बस झोपीत होतो आम्ही, बस मारायचंच केलं दनादन.
हां, काय काय नेलं?
आपला भाऊ, माझ्या गळ्यात बोता होत्या, एकदानी होती, ते असा छोटा हार होता, लांब हार होता आपल्या.
प्रकरण घडलं हे?
12:15 वाजता.
केव्हा?
रात्रीला 12:15 वाजता.
काय काय गेलं तुमच्या घरातून?
आपल्या घरातून समजा तसं जर म्हणलं तर 85 लाख रुपये गेले.
नगदी?
हं.
हां.
आणखी आज ताई सांगते 20 तोळं सोनं म्हणून.
हां, त्यांच्या अंगावरलं सोनं गेलं.
हो.
बाकी?
बाकी तर काही नाही गेलं.
भयभीत झालेले संतोषकुमार पांडे यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. पुढील तपास उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार SM Jadhav, API Sarkate, कर्मचारी पेंढारकर, सुहास कायटे, शेख वशीम हे करत आहेत. या दरोडेखोरांच्या घटनेने शेतात राहणाऱ्या कुटुंबामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी असे आवाहन केले आहे की जर कुणाला अनोळखी व्यक्ती आपल्या घराच्या अवतीभोवती किंवा अनोळखी व्यक्तीवर काही संशय आल्यास ताबडतोब आम्हा पोलिसांना त्यांची माहिती द्यावी असे आवाहन केले आहे. Bureau report, GK news, Mahagaon, Yavatmal. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.